नांदेड जिल्हा परिषदेने यावर्षीपासून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आनंददायी शाळा हा उपक्रम सुरू केला आहे. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये मुलांना कुठलेही उपक्रम नसतात, कुठलाही अभ्यास नसतो. त्यांचा हा वेळ सत्कारणी लावावा, वेळेचा सदुपयोग व्हावा आणि खेळता खेळता त्यातून ज्ञानार्जन व्हावे या उद्देशाने आनंददायी शाळा हा उपक्रम सुरू केला आहे.
नांदेड जिल्हा परिषदेने यावर्षीपासून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आनंददायी शाळा हा उपक्रम सुरू केला आहे. उन्हाळी सुट्टीमध्ये मुलांना कुठलेही उपक्रम नसतात, कुठलाही अभ्यास नसतो. त्यांचा हा वेळ सत्कारणी लावावा, वेळेचा सदुपयोग व्हावा आणि खेळ खेळता खेळता त्यातून ज्ञानार्जन व्हावे या उद्देशाने आनंददायी शाळा हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमात विद्यार्थ्यांना शिस्तीचे बंधन नाही, केव्हाही येणे केव्हाही जाणे असे मोकळेपण होते. तर कॅरम, क्रिकेट, बुद्धिबळ असे खेळ, त्याचबरोबर अगदी विटी दांडू, घसरगुंडी, सापशिडी, शिवना भावनी, भाषणाचा सराव, लेखन, वाचन, गाणी, भेंड्या असे अनेक करमणुकीचे व त्यातून ज्ञानाचे, लेखनाचे, वाचनाचे खेळ खेळली गेली. मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा असा एक नवीन उपक्रम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी मांडला आणि शिक्षण खात्याने तो सर्वत्र राबविला. हा उपक्रम जिल्हा परिषदेच्या गणपूर विद्यालयाने अतिशय सुंदर पद्धतीने राबविला. त्यामुळे मुलांना शाळेची भीती वाटण्यापेक्षा शाळेबद्दल गोडी निर्माण झाली. 2 मे ते 13 जून पर्यंत हा उपक्रम चालू असणार आहे. एवढ्या चांगल्या पद्धतीने हा उपक्रम राबविल्याबद्दल सर्व पालक वर्गातून मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे तसेच शाळेचे मुख्याध्यापक पंडित पवळे, सौ मंगल व्यवहारे, गणेश कोसकेवाड, सौ MP Idapwar, सौ शबाना लदाफ, कुमारी शीतल खंदारे हे सर्व शैक्षणिक अभिरुची वाढविण्यासाठी विविध अभ्यासोत्तर उपक्रम राबविले जात आहेत.